round up a bunch push back त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून दादा थेट तुमच्याशी लगेच संवाद करतील आणि त्यानंतर कर संपूर्ण संपूर्ण विचारपीठले खाली करून घेणार आहे एक जोरदार घोषणा वाजिल्या छत्रपती शिवाजी महाराज की जय

बॅरिकेडच्या पाठीमागचे सगळे आपले मराठ्यांचे बांधव हो खाली बसा बसा खाली बॅरिकेड हात कोणी येऊ नका लवकर बसा पाच दहा मिनटा दूर कायचे सर आपल्याला मुंबईला जायचे जायचे का नाही बसा खाली बॅरिकेड जवळचे खाली बसा मागच माता मावल्याला दिसत नाही माता माउल्या जवळचे खाली बसा आणि बॅरिकेडून उघड आणू नका आजचा आपला आणि मावळ प्रांतातील आपला रात्रीचा मुक्कामाचा एकदा वेळ होता शांत चिंता नाही का महत्वाचा विषय सांगायला आलोय अगोदर महत्वाच्या विषयावर अगोदर चर्चा होणं गरजेचं आहे म्हणून तुमच्याकडे आलोय जेवण जे नंतर करू म्हणलं जेवण वाढवत म्हणलं जेवण नंतर करू आधी माझ्या जातीला मला बोलून येऊ द्याय <laughs> <laughs> तुमच्या चौकामुळे बोलला तुम मागचे लोक फक्त तुमच्यामुळे आरडायत सगळं शांत मैदान भरले ते येऊ दे त्याला पुढे घ्या त्याला बॅरिकेड जाऊ तेवढ्या मुळे काय आलं एवढ्या मोठा गोंधी शांत बसले चाल पण आता तुम्ही चौक झाला बस काल जागा तुमच्यामुळे मागचे लोक आरडायले तुम्हाला काही या समोर या भिकर काढून त्यांना चौघाल पुढं चौघाल तुमच्या पाठीमाग साय काढून हा बस करा जागा खाली बसा आता खाली बसा खाली आता ज्यांना ऐकू ये बायका ज्यांना जागा नाही नसू द्या आहे त्या जागेवर शांत जागा नाही म्हणून पुढे प्रयत्न आता करू नका आपली शिस्त ठरलेली की मोडायचे नाही आपल्याला काट्यावर आणि शाळा करायची वेळ आली तरी जातीसाठी राहायचं आहे मागे यायचं पुढे यायचं आपण आज भात पाहणे कोणी करायचे ना सगळ्यांनी एका जागेवर शांत व्हायचं जे आपले नियमान आचारसंहिता ठरवे बाहेर कोणी मी सुद्धा नाही वाशी पासून आपण मुंबई पर्यंत पायी जाऊन आम्हाला भूषण सुरू करणार आहे माझा मराठा समाज शांततेत आम्हाला पोषण करणाऱ्या कायद्यानं अधिकार दिलाय आम्ही शांततेत आंदोलन करायला चाललोय कारण आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईत चालू आपण आत्तापर्यंत शांत आला केलेल्या शब्दाला माझा मराठा समाज जागलाय एकाही पोरान कुठेही कोणती गरबड होऊ दिली नाही आणि केली पण नाही हे राज्याला पुन्हा एकदा माझ्या मराठा माय बाप समाजान सिद्ध करून दाखवलं आणि मुंबई सुद्धा आम्ही शांतपण होणार नाही पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही या भूमिकेवर आम्ही कालही ठाम होतो आजही ठाम येत आणि उद्याही ठाम राहणार एकाही पोराकडून समाजाकडून कुठलीच गडबड होणार नाही याची खात्री मी सरकारला दिलेली माझ्या समाजाला शब्द दिला तर माझा समाज हे शब्दापासून हटत नाही आणि मीही समाजाला शब्द दिला तर समाजालाही माहिती आहे मी समाजाचा शब्द म्हणून काहीच करत नाही आजपासून आपले लोक वाढायला सुरुवात होणार आहे हे आपल्याला सगळ्यालाच माहिती सव्वीस तारखेला महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज हा आपल्या मुंबईकडे येणार आहे महाराष्ट्र आमचा मुंबई आमची जनता सुद्धा <द्णागा> तिथल्या लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे आपल्याला आणि दुसऱ्याला इजा नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची तिसरा मुद्दा हातावर का करू ते काय होत ते काय थोडं झालं ते हे हे तडत ते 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 गावात ते नाही येत आपला तिसरा मुद्दा आहे स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायचं आता उद्यापासून आता बनला असताल नसताल बनणार नाही आज तुमच्यावर जबाबदारी वाढली सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचं मी तुम्हाला सांगितलं तर आपली आज बैठकी बैठक सुरुवात झाली निरोबर तुम्हाला आपल्याला बैठकीची म्हणलं कळलं होतं ना आता कसं काय कळालं मला अशी एक बी गाडी नाही त्या गाडीला सांगितलं नाही आपले आज बैठक घ्या म्हणून दहा वाजता सगळ्या गाड्याला सांगितल्या ग्राऊंड डोअर बैठक घ्या म्हणून आणि मी सगळ्या चलता विचारतो राहू प्रत्यक्ष भेट पाहिना तू जेवले का जेवले का विचारतो का नाही मी लांबून का हो ना काळजी घेतो लांबून म्हणजे असं तुमच्याकडे यां मला चेंज मी बारीक मला उलटून दिल मी खाली पडतो त्याच्यामुळे मी मला आम्हाला ना तुमच्याकडे एक दिवस आमचं ठरलं म्हणलं तिथं गाड्या लागलेल्या असल्या तिथं जबाब तिथं गेलो गेलो ता पण सगळे पोरं म्हणलं मी आल्या कळलं ना सगळं उठते ना झोपू द्या आमचं पण लक्ष आहे तुमचं सुद्धा माझ्यावर आहे फक्त हे आपला मायबाप समाज एकत्र आला काल तर इतका एकत्र आला दिसली आम्हाला आमचा ड्रायव्हर मला पट्टा इतके पुण्याचे जिल्ह्यातले मराठी माया उभ्या जिंदगीत नाही बघितले हो। ज्या रस्त्यावर आपण चाललो त्या रस्त्यावर अख्खा मराठा समज आशीर्वाद द्यायला पाठिंबा द्यायला यायला लागलो मी पाचला मला अचानक झोप लागली हो गाडीतली गाडी माझ्या माय माऊली झोपीतच ओवळ मला काय मग डोळे झाका लागले कालची बेळ झोप नाही वाघोलीची ती साडेसहा सवा संपली पाठव इथं सव्वा आलो सकाळी आणि झोपायचं का अठ्ठेचाळीस घंटे झाले झोपत नाही ना अचानक झोप लागली मन उशीर झाला बरं का आता आज झोपलो सव्वा सात वाजता गेलो असत कोणाच्या घरात नेऊन टाकलं मग इथं नाही भारी घर होत राह मी सकाळी उठल्यावर हे कुठं आणून टाकलं तुम्ही मला मी कुडाईन झोपतो नाही द्या गोद्यावर जाय का मी पण ते मला शेग्रच साथल्या येणार आहोत मला छान दुःख वाताय आल्यासारखं होतं पाहिलं त्याच्यामुळे मला गाऱ्या झोपूनच जा म्हणा थोडी धुडी तिथे ताकद होती तो गाऱ्यातच झोपत होतो आता झोपलं वा कोणच होत त्याच्यामुळे खोली झोपतो हो नाही तुम्ही खुली फिली झोपत नाही हे तुम्हाला हो जबाबदारी तुम्हाला स्वयं करून म्हणून बनायच आजोबाजोला लक्ष ठेवायचं तुमच्या चौथी जबाबदारी आपल्या आर्यालीत आपल्या आंदोलनात कोणी जापवळ उद्रेक करायचा प्रयत्न करतोय का याच्यावर लक्ष ठेवायचं त्याला पळून द्यायचं नाही परत म्हणायचं काम नको करून पळून गेला जागेवर सगळ्यांना धरायचा त्याला बोट लावायचं आणि पोलिसांच्या गाडीत घुसलून टाकायचं तो कोणाचा असो आपला असो नाही तर कोणाचा असो आपल्या माता माऊल्या प्रचंड संख्येने मुंबईला येणाऱ्या सव्वीस तारखेला सव्वा मुद्दा ते तुमच्यावर त्यांना संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे आपल्या सातवा मुद्दा आपले जिथ लावले तिथ आपल्याला सगळ्याला आराम करायचा आहे जातीसाठी किती थंडी वाजली किती त्रास झाला तरी जागा सोडायची नाही म्हणजे आपल्या गाड्याचं सा सुद्धा संरक्षण आपण करणार आहे पुढचा मुद्दा तुम्हाला जर कोणी त्रास दिला तुम्ही त्याला त्रास देऊ नका माझ्यापर्यंत तो मग मी त्याला सरकार कडून काही तुमच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर तुम्ही देऊ नका त्यांनी तुम्हाला काठीना बाजूला लोटलं तर ते मला येऊन सांगा त्याने लोटलंय अगोदर तुम्ही मला विचारल्याशिवाय घेऊ नका मुद्दा विघ्न आजूबाजूला आपल्या नावाखाली त्याचं काही राजकारण साधायचा प्रयत्न करतोय का याच्यावर करतो लक्ष ठेवा इथं आपल्या लेकराच्या हितासाठी आपण आलोय तेवढ त्याचे राजकीय पोळी भाजवण्यासाठी येऊन काही गाडी लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो कोणचाही किती मोठा असो मला त्याचं नाव सांगा मी त्याला पोलिसांच्या गाडीत उठून टाकतो <laughs> आपल्याला सगळ्या बाजूला शांततेत सावत राहायचं मला मराठा समाजाला शब्द दिलाय मराठा समाज कधीच बदलणार राहायचे मला काहीतरी मुंबईत शांततेत आंदोलन करायचंय एका जागेवर शांत बसून राहायचंय जेवायचं खायचं मांडणे का सगळ्या हातवर आता मला नुसतं या म्हणून द्या सरकारच्या तिथं आले हो काही घडत असत राव असं मला माहिती आता नुसतं ही म्हणत होत ठेवण्या एखादी मग समाजाने शब्द दिलाय मला दुसऱ्यांदा मला माहिती आहे माहिती काहीच करीत उलट मला हे बेजार केलं हे म्हणत कवर म्हणता का तुम्ही शांत हे लय जाण्याचं ऐकून घेतलंय आम्ही नाहीत हे लयच बसतात दिसतेच बाबा मला बोलणे वाटत पण शांत राहायचं शांततेची होता एवढी ताकद आहे माय बापू मुलगा म्हणून सांगतो तुला आरक्षण भेटलं का तुलाच नव्हतोय आरक्षण भेटलं थांब ना तिथं आपल्याला आरक्षण पाहिजे आणि शांततेच येत आहे सत्तर वर्ष आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत येत नव्हतं या शांततेच्या आंदोलनानं आरक्षण शेवटच्या टप्प्यात आलोय आतापर्यंत चोपन्न लाख मराठ्यांना आरक्षण मिळालं आपली मागणी चोपन्न लाख मराठ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या त्याच्या परिवाराला तात्काळ द्या आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश करा गणघत सगळे सोयी असं आपण त्यांच्याकडे मांडलेलं आणि छोट्या मोठ्या दोन चार पण मेन ह्याच्या या याच्यातच माझं मराठ्यांचं भविष्य आणि आरक्षण कुणबी प्रमाणपत्र म्हणजे उभी शेतो आणि आरक्षण मराठ्यांना ओबीसी शिकूनच पाहिजे कोण आम्हाला नको त्यामुळे हे शांततेत आंदोलन करायचे आणि जगाने बघितलं पाहिजे मराठी एक असे जात ज्या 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 वेळेस लढली त्या त्या वेळेस इतिहास घडवला आणि आता हे दुसऱ्या अंदाज मराठा समाज करोडाच्या संख्येला मुंबईत एकत्र आला शांततेत आला आणि शांततेत आरक्षण घेऊन वापस गे। गेला हा दुसरा इतिहास घडला पाहिजे <laughs> तुम्हाला कसं आंदोलन केलं तरी तुम्हाला आरक्षण पाहिजे काय ड्रोन कॅमेरा पाठ पाणी टाका पाणी टाका बाकीचे बाहेर आहे बाकीचे आहे ना बाहेर आपण बाकीचे बाहेर आहे झालं वा वा याला म्हणते मराठ्याचे पोर सगळे भिंड मिनिटात कार्यक्रम संपवता गाडीतली गाडी पेटली होती दोघा तिघाने पाणी ओतलं ओढून काढली बाकीच्या नुसते त्याच्यावर बसले ते इजून गेल एका एका पाय ठेवला दोन शिकवा त्याच्यावर पाठवलं ते इजून गेलो मराठ्यां पाठी मग लढाईचा इतिहास आला आता शांततेचा इतिहास मराठा एकदा घडू लागला आणि ते घडवायचा आपल्याला मराठ्यांच्या अंगात दोन तीन विचाराची लढाई आहे हे एकदा या जगाला कळू द्या लढून सुद्धा मराठा जिंकतो आणि शांततेत जरी बसला तरीही मराठा जिंकतो हे पुन्हा एकदा सिद्ध करायचं आता या सगळ्या बारीक सारी गोष्टीकडे लक्ष असू द्या रस्त्यान ट्रॅफिक करायला सुद्धा आपले पोरं गाडीतून उतरून मदत करत जा

आपण इकडं गेलो न पुढं मी गाड्या तुम्ही हालत मला पक्क माहिती आणि मी बी नमुना आहे मी तुम्हाला सोडित नाही आता आणि कोण कोण मराठीचा जा वाटा जात आहे ते मला पुढं बघायचंय त्याच्यात धमकच नाही राहिले पाहिजे मराठ्याची विरोधात जायची यांच्या वळवळ वाल पण करतो फक्त एकदा आरक्षण मला शांततेत घेऊ लागा नाव ना घेऊन व्हायला लागले ते कामातून गेलेले मला साध्या एवढ्या एवढ्या वेळेस शांततेत आरक्षण आणून द्यायचं तिथून पुढे सुद्धा खूप प्रश्न आहेत आपल्या समाजाचे खूप महासंकट निर्माण होतील एवढ्या प्रश्न आहेत आपल्या समाजापुढे अशीच एकजूट ठेवली पाया देर ते सुद्धा पायाखाली मुरगा निर्माण मराठी ते संकट सुद्धा चलता चलता एकजुट असू द्या शब्द बोलू नका मी तुमचा मोडणार नाही आतापर्यंत नाही मोडला शेवटचा शब्द सांगतो शेवटच्या माणसाला आरक्षण मिळाल्याशिवाय आंदोलन बंद होणार नाही आंतरवालीतलं आंदोलन आजही सुरू आहे साखळी उपोषण वाले साखळी उपोषण करताय आणि रोज संध्याकाळी महाराज मंडळींच कीर्तन आहे महाराज मंडळी पहिल्यांदा एवढंच भाषण करीत होते कीर्तन आता सगळं मुंबईच होती ती डायरेक्ट महाराज मंडळीला माझी विनंती या लोणाळा आंदोलनाला आपण प्रचंड ताकद दिलेली याची जाणीव मराठ्यांना तुम्हाला मधल्या काळात काही त्रास झाला काही महाराज बनलेला हे सुद्धा आम्हाला माहिती आम्ही तुमच्या बाजूने बोललो नाही कारण आरक्षण घ्यायचं तुम्हाला त्रास दिलेला आमच्या पक्का देण्या द्यायला आरक्षण मिळू द्या त्यांचा हिशोब आम्ही पुरा करणार <प्राथ> तुम्ही खंत माग हटवू नका या मराठ्यांच्या लेकराशी पाठीशी महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज जनजागृतीसाठी पुन्हा सज्ज व्हा आणि यांच्या पाठीशी भरा तुम्हाला दिलेल्या जे त्रासाचे सगळ्यांना माहिती फक्त या आंदोलनात आपल्याला वेगळं वळण लावायचं नव्हतं म्हणून त्यांचं ऐकून घेतलेलं आहे मी सुद्धा अपमान पचवलेला माझ्यावर झालेला सुद्धा सगळे हिशोब होणार पण मराठ्यांना एकदा आरक्षण मिळालं <प्रावाँ> आजूबाजूला लक्ष असू द्या पुन्हा एकदा सांगतोय आजूबाजूला लक्ष असू द्या स्वयंसेवक बना रस्त्यात उतरून एकमेकाला गाड्या काढू लागा कुणाची बंद पडली त्याला मदत करू लागा दोन तीन गाड्या तिथं थांबा जा पाठीमागून मागून दहा घंटे लेट आलं तरी आहे सगळे मुंबई एकट्याला वाऱ्यावर सोडायचं नाही एकमेकाला कोणी आलं काही दुखापत झाली तर अम्बुलन्सला रस्ता ताबडतोब देत जा त्याला गाडीत टाकायचा ओळखीचा नसला तर त्याच्या सोबत तुम्ही त्याचा घरचा म्हणून जात जा कोणाला जेवायला नसेल तर आपण शिल्लक घेतला डबा त्याला द्या कोणाकडे पाणी नसेल तर दोघं एका अर्धा आपण मदत करा एकमेकांशी सावध भूमिका आणि सगळ्यात मोठं आपल्या समोरचा चॅलेंज आपण या ठिकाणावर बसलो हे ठिकाण आपलं आंदोलन समजा फक्त हे एवढंच ठिकाण आपल्या ठिकाणापासून दहा फुट किंवा दहा मीटर वर जरी कुठं दगड हल्ला कुठं जाळपोळ झाली ते उद्योग तुम्ही तुमचं बघा माहिती आमच्या एरियात आम्ही बघतो आणि आपल्या एरियात वळवळ करावं लागलं का पॅन्टेलच धरून खाली बसायचं जागे हल द्यायचं नाही आणि आपलं असला तरी गाडी तोच ठेकायचा पोलीस बांधवाचा सगळी जबाबदारी आपल्याला सांभाळायची आपली फक्त बाकी नाही घेतला कोण आहेत ते तिकडे म्हणायचं आपल्यापासून लांब आपला त्याचा काही संबंध नाही त्याच्यावर कारवाई करा नाही त्याला उलट लाटका नाही तर त्याला तिकडं कुणा या गंधती देऊन सोडून द्या आम्हाला काही नाही त्याचा प्रश्न आमचा आमच्या एरिया पुरता आहे जिथं आमचे आंदोलक बसलेले तेवढाच मग आमचा आंदोलक गाडी पशी बसलेला आहे ती ते गाडीचं पुरतात त्याच्या पलीकडच्या दुसऱ्या गाडीचं आमचा त्याचा काही समान इतके जागरूक कुठं काही वाटलं पळत जाऊन पोलिसांना सांगा पोलिस बांधवांना सांगा की या ठिकाणी असं झाले तुम्ही बघा आपली जबाबदारी संपली आणि आत्ता सगळ्यांनी एका देत एक गाड्या लावायच्या शांततेत आत्ता म्हणजे एक घंट्यापूर्वी मी उठलो उठायच्या आधी सरकारचं शिष्टमंडळ आलंय चर्चेला दोन एक जुन नव नव नुग गेलं मग घरी पहिल्या तरी त्याच मग जुळलं नाही आता जुन आहे ते आलंय तुम्हाला एवढंच सांगायला आलोय फक्त इथपर्यंत जेवायला वाढलं होतं सगळ्याला माहिती मीडियाच्या बांधवा सुद्धा माहिती ते सुद्धा आत होते म्हणलं मी अगोदर माझ्या समाजाला सांगून येतो शिष्टमंडळाला चर्चा करतो तो बरोबर गाड्याचं तोंड मुंबईकडे करून त्यांच्या आपलं पटलं ताण पुढं आपल्याला मुंबईत गेलं तरी आरक्षण पाहिजे इथं दिलं तरी आरक्षण पाहिजे त्याने बीडला दिलं तरी पाहिजे गेवऱ्याला दिलं तरी पाहिजे त्यांनी संभाजीनगरला दिलं तरी पाहिजे त्याने लोणावळ्यात देऊ दे पनवेल मध्ये देऊन वाशी देऊन कुठं दी तो म्हणला पोलारो उभारू देतात तरी पाहिजे कुठं आमचं आम्हाला पाहिजे आरक्षण आता ते काय म्हणते ते मी ऐकलं नाही मी आता त्यांच्याशी चर्चा करतो तेव्हा तुम्ही सगळ्या गाड्याचे तोंड मुंबईकडे करून ठेवणे करतो भाकर तुम्ही भाकरी खा मुंबई जवळ मुंबई जवळ आली इथून मला दिसत आता ती आता आपण गेले तर जमत त्याच्यात आपले मायबाप आणखी मागून यायचे आपल्यालाच पुरत नाही एकशे वीस तीस किलोमीटर जितके उभा राहायला जागा पुरत आपल्याला जितके मागून निघाले जात त्याची चर्चा काय त्यांनी काय मसुदा आणलाय त्याच्यात माझ्या मराठ्यांचा हित काय आरक्षणाचा त्याच्यामध्ये विषय आपली मागणी कोणची त्यांनी काय आणलंय हे सगळं बघतो चर्चा करतो तर तुम्ही जेवण करा गाड्या लाईनीत लावून मुंबईकडे तोंड करूनच ठेवा आणि त्यांच्याशी काय चर्चा झाली पुन्हा एकदा तुमच्या समोर आणि मीडियाच्या बांधवासमोर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो तुम्हाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय होणार नाही त्यामुळे इकडं कुणी काही अफवा सोडली गैरसमज सोडला त्याला मग तो घरी माग एवढा विश्वास एकमेकावरती ठेवायचा मी तुम्हाला विचारल्याशिवाय आयुष्यभर काही करणार नाही आणि मला करायचंय काय अंधारात तू अंधारात केलं तरी आरक्षण पाहिजे उजरात केलं तरी आरक्षणच पाहिजे <laughs> आणि अंधारात समजा बोललो तरी तू मला विचारलं शिवाय त्याला हा म्हणत नाही म्हणजे मालक शेवटपर्यंत मालक समाज आणि समाज व्हायचा आहे आता सगळ्यांनी आपण आपल्या गाड्या शांततेत लावून ठेवा

तेव्हा कोणाला विचार इतके पाय सुद्धा मग मग ते बुटत पायच बसा तेवढी ताकत असते मी लय उघड केलं असतं चला सगळ्यांना जय शिवराय गाड्या वळून ठेवा मी चर्चा करतो तुम्ही तर जेवण निवाद करा पोटभर खात जा आरक्षण घ्यायचंय शिवाय माघारी नाही धन्यवाद जय शिवराय काय सोड रे